नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज आम्ही माईलेकी दोघीच घरी होतो, तर म्हटलं चल वेगळा काही स्वयंपाक करण्यापेक्षा छान असं काहीतरी बनवते आणि झटपट होईल आणि मस्त रिलॅक्समध्ये आपण ते खाऊ. तर घरामध्ये मॅक्रोनी पास्ता होताच, तर मग तो पटकन बॉईल करून घेतला. दुसऱ्या साईडला व्हाईट सॉस बनवते, तर त्याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे, फक्त तूप घालायचं किंवा बटर घालायचं, एक चमचाभर मैदा असेल तर मैदा घालायचा, छान मिक्स करून घ्यायचा. नंतर दूध घालायचं किंवा आपल्याकडे जर हेवी क्रीम असेल तर बेस्टच, कारण त्याने खूप छान टेस्ट येते. तर माझ्याकडे हेवी क्रीमचं एक पॅकेट होतं, तर ते घातलं मी. तर यामध्ये मी 2 चीजचे स्लायसेस ॲड केले. नंतर chilli flakes, oregano, black pepper, चवीनुसार मीठ, हे सगळं काही मिक्स करून घेतलंय आणि हा पास्ता त्या सॉसमध्ये शिजवून घेतला. 10 एक मिनटं छान थिक होईपर्यंत हा पास्ता मी त्याच्यामध्ये शिजवला आणि लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा आवडेल हा पास्ता. तर याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स पण घालू शकतो, पण आजची डिमांड होती की कोणत्याही प्रकारचं व्हेजिटेबल्स घालायचं नाही, सो आज घातलेलं नाही आहे. तर असा प्लेन चीजवाला पास्ता तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करायला विसरू नका. बाय.